कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आजचा दिवस santosh deshmukh खटला फॉलो करणाऱ्या प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या प्रकरणामध्ये अखेर 3 आरोपींनी देशमुखांचा खून केल्याची कबुली दिली आहे आणि या आरोपींना अडकवणारे दणदणीत पुरावे समोर आलेत. चला तर आजच्या दिवसभरामध्ये नेमकं काय घडलंय बघूया डिटेल रिपोर्ट. मसाजोगचे सरपंच असलेल्या santosh deshmukh यांच्या हत्येने मागचे 3 महिने महाराष्ट्र अक्षरशः ढवळून निघालाय. कुठल्याही संवेदनशील माणसाच्या मेंदूला अक्षरशः मुंग्या येतील इतक्या निर्घृणपणे देशमुखांना संपवण्यात आलंय. या प्रकरणामध्ये आता कृष्णा आंधळे वगळता बाकी सगळे आरोपी गजाआड आहेत, तर धनंजय मुंडेंना आपलं मंत्रिपद गमवावं लागलंय. आता याच प्रकरणात नवं अपडेट समोर आलंय, ज्यामुळे वाल्मिक आणि त्याच्या गँगभोवतीचा फास करकचून आवळला जाणार आहे. यातला पहिला मुद्दा आहे ऑफिस बॉयची कबुली आणि घटनाक्रम जुळला. आता या प्रकरणामध्ये आवादा कंपनीच्या ऑफिस बॉयने कबुली जबाब दिलेला आहे आणि त्याने पोलिसांना दिलेल्या घटनाक्रमामध्ये सुदर्शन घुलेसह इतरांची नावही घेतली आहे. इतकंच नाही तर त्यांनी दिलेली धमकी, santosh deshmukh यांनी केलेली विनंती अशा सगळ्या गोष्टी त्याने नमूद केलेल्या आहेत आणि त्यामुळे घुलेसह बाकी सगळेजण इथे अडकणार आहेत. आता या जबाब मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ऑफिस बॉयचं नाव आपण समोर आणत नाहीये. मी आवादा कंपनी येथे 5 महिन्यांपासून ऑफिस बॉयचे काम करत आहे. दिनांक 6/12/2024 रोजी मी ऑफिसमध्ये कर्तव्यावर हजर असताना दुपारी 12:30च्या सुमारास कंपनीच्या गेटवर गोंधळ ऐकू आला. त्यामुळे मी गेटवर गेलो असता त्या ठिकाणी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व एक अनोळखी व्यक्ती हे गेटवरील सुरक्षा रक्षक अशोक सोनवणे, अमरदीप सोनवणे व भैयासाहेब सोनवणे यांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करत होते. त्यावेळी सुदर्शन घुले यांनी तू डॅश डॅश जातीचा आहेस, तुझी काय लायकी आहे अशी जातीवाचक शिवीगाळ केली असं सुद्धा त्यामध्ये म्हटलं आहे. त्यावेळी आमच्या कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे हे त्या ठिकाणी आले. सुदर्शन घुले त्यांना म्हणत होता, मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनी सुरू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर कंपनी बंद करा. सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांनी शिवाजी थोपटे यांना तुला बघून घेतो अशी धमकी देऊन शिवीगाळ व धक्काबुक्की केली. त्यावेळी त्या ठिकाणी मसाजोग गावचे sarpanch santosh deshmukh हे आले व ते सुदर्शन घुले व त्यांच्या साथीदारांना कंपनी बंद करू नका, गावातील लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती करत होते. त्यावेळी सुदर्शन घुले sarpanch santosh deshmukh यांना म्हणाला की सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. थोड्या वेळाने केज पोलीस ठाण्यातील पोलीस आले व सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांना पकडून घेऊन गेले. माझा वरील जबाब माझे सांगण्याप्रमाणे संगणकावर टंकलिखित केला असून तो मला वाचून दाखवला आहे, तो बरोबर व खरा आहे आणि या ठिकाणी त्याने सही केलेली आहे. आता हा जबाब वाचल्यानंतर सुदर्शन घुले आणि गँग का बरं अडकणार? कारण ज्या पद्धतीची मांडणी पोलिसांनी आरोपपत्रात केली आहे त्याला दुजोरा देणारा हा साक्षीदाराचा जबाब समोर आला आहे, त्यामुळे त्याचा फायदा नाही म्हटलं तरी सरकारी पक्षाला होणार आहे.
आता दुसरा मुद्दा, गाडीवरचे ठसे आणि सुदर्शन सुधीर कसे फसले. आता याच प्रकरणामध्ये फॉरेन्सिक अहवाल सुद्धा समोर आलेला आहे. ज्या ब्लॅक स्कॉर्पिओ जिचा नंबर होता MH 44 Z 9333, ज्यामधून संतोष देशमुखांचं अपहरण झालं, जी सुदर्शन घुलेच्या नावावरती आहे, तिच्यावरचे ठसे आणि आरोपींच्या बोटांचे ठसे मॅच झाले आहे. त्यामुळे फिंगरप्रिंटचा एक मोठा पुरावा समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 19 पुरावे या काळ्या स्कॉर्पिओमध्ये सापडलेले आहेत आणि याचा अहवाल सकाळच्या हाती आला आहे. या अहवालातले फार जरी नसले तरी काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला वाचून दाखवते. या अहवालामधले मुद्दे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. यातला पहिला मुद्दा आहे, डाव्या बाजूच्या दरवाजाच्या काचेवर 2 ठसे मिळालेले आहेत आणि हे फिंगरप्रिंटचे ठसे आरोपी असलेले सुधीर ज्ञानोबा सांगळे याच्याशी जुळलेले आहेत असं या अहवालामध्ये म्हटलं आहे. याशिवाय पुढचा अजून एक मुद्दा म्हणजे 15 व्हिडिओ आणि 8 फोटो. या प्रकरणामध्ये अजून एक आरोपी असलेल्या महेश केदारने स्वतःच्या मोबाईलमध्ये देशमुख यांना मारहाण करताना तब्बल 15 व्हिडिओ आणि 8 फोटो घेतले. म्हणजे त्यावेळी मजा आणि स्वतःची शेखी मिरवण्यासाठी त्यांनी हा जो उद्योग केलेला आहे तो आता त्याला भोवणार आहे, कारण याचं मिनिट टू मिनिट अपडेट पोलिसांना मिळालंय. 3:46 यांनी सरपंच देशमुख यांना मारहाण करायला सुरुवात केली, तर शेवटचा व्हिडिओ हा 5:33 आहे. याचा अर्थ 2 तासांपेक्षा जास्त वेळ हे लोक सरपंच देशमुखांना मारहाण करत होते आणि व्हिडिओही काढत होते. क्रूरतेची सीमा असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता पुरावा म्हणून हे व्हिडिओ न्यायालयामध्ये मोठी भूमिका पार पडतील. मी यापूर्वी सुद्धा म्हणाले होते, आरोपींना शिक्षा ही आरोपपत्रांवर मिळत नाही तर पुराव्यांवर मिळते. म्हणजे न्यायालयासमोर ठेवलेले आरोप सिद्ध करावे लागतात आणि ते जर तुम्ही सिद्ध करू शकले तर आरोपींना शिक्षा होते. मुळातच हे प्रकरण प्रचंड गुंतागुंतीचं आहे, त्यात हाय प्रोफाईल आहे, त्यामुळे पोलिसांना इथे एक साधा पुरावा सुद्धा सोडून चालणार नाही. त्यामुळे गाडीवरचे ठसे, कबुली जबाब, आरोपींचे CDR हे सगळं जेव्हा जुळेल तेव्हाच ही केस खऱ्या अर्थाने स्टँड होईल. यातल्या प्रत्येक मुद्द्यावरती आमचं लक्ष असणार आहे. यातल्या अनेक मुद्द्यांवरती आम्ही आज सुद्धा व्हिडिओ केलेले आहेत, ते बघायला विसरू नका आणि त्यासोबतच सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.